बाबा, खूप बोर होतंय, चल ना फिरायला जाऊ.
अगं बाई, आठवड्यातून एकच रविवार मिळतो. आज मला कुठे लांब जायची इच्छा नाहीये.
अरे लांब नाही, इथंच जायचंय.
इथेच? आता इथे कुठे फिरायचं?
अरे तू चल तर, खूप मोठं गार्डन आहे. स्कूल मधून येताना बस मधून पाहिलं होतं मी. चल तर, खूप मज्जा येईल.
असं म्हणतेस? चल पाहूया. जिथे वावरतो आनंद, जिथे बागडतो आनंद, जिथे मनमुराद खेळतो आनंद, जिथे मिळतो फक्त आनंद, असं अंबरनाथ शहरातील पं.जवाहरलाल नेहरू उद्यान म्हणजेच आपलं आनंदवन. ऐतिहासिकतेचा आणि औद्योगिकतेचा वारसा असलेलं आपलं अंबरनाथ शहर. आणि याच आपल्या अंबरनाथ शहरात बऱ्याच वर्षांपासून स्थानिक रहिवाशांची आणि अंबरनाथकरांची मागणी होती की अंबरनाथ शहरात लहान मुलांसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठांसाठी अशी वास्तू व्हावी जिथे त्यांना धकाधकीच्या जीवनातून आनंद मिळेल. अंबरनाथकरांची आणि स्थानिक रहिवाशांची हीच इच्छा पूर्ण करण्याहेतू स्थानिक नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांनी अंबरनाथ शहरातील कानसई विभागात दुर्लक्षित असलेलं पं.जवाहरलाल नेहरू उद्यान पुन्हा नव्याने निर्माण करून ते साऱ्यांसाठी खुलं व्हावं यासाठी अथक प्रयत्न केले. अंबरनाथकरांसाठी खुलं झालेलं आनंदवन, या आनंदवनाला साकारण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचं अमूल्य मार्गदर्शन लाभलं. ही वास्तू सत्यात उतरविण्यासाठी ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, ज्यांच्या संकल्पनेतून ही नयनरम्य वास्तू साकारली गेली, ते म्हणजे आपल्या कल्याण लोकसभेचे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब. या उद्यानाला नवरूप देण्यासाठी अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभलं. पं.जवाहरलाल नेहरू उद्यान म्हणजेच या आनंदवनाचे सौंदर्य खऱ्या अर्थानं खुलून येतं ते इथे असणाऱ्या विविध मौल्यवान वृक्षांमुळे, ज्यामध्ये वटवृक्ष, कैलासपती, शिरीष, बकुळ, कडुलिंब, अमलताश, रॉयल पाम यांसारखे अनेक वृक्ष असून ताम्हण, राज्यवृक्ष, हिरवा चाफा अशा छोट्या वृक्ष प्रजाती इथे आढळून येतात. आणि त्या जोडीला हवेतील ऑक्सिजन कितीतरी पटीने वाढविणारी, हवा शुद्ध ठेवणारी विशेष झाडं इथे आहेत. या उद्यानाची नवनिर्मिती करत असताना समाजातील प्रत्येक वयोगटाचा बारकाईनं विचार करून काही गोष्टींची विशेष निर्मिती करण्यात आली, जसे की लहान मुलांसाठी बालोद्यान उभारलं, खेळाडूंसाठी स्केटिंग रिंग तयार करण्यात आलं, सर्वांसाठी ओपन जिम, जॉगिंग ट्रॅक तयार करण्यात आला, कलाकारांसाठी खुल्या रंगमंचाची निर्मिती करण्यात आली आणि हो, खवय्यांसाठी फूड कोर्ट सुद्धा उभारलं. पं.जवाहरलाल नेहरू उद्यान म्हणजेच आनंदवन आपल्या अंबरनाथ शहरात निर्माण होणं ही अंबरनाथ शहराच्या सौंदर्यामध्ये अनेक पटीनं भर पाडणारी गोष्ट आहे, ज्याचा प्रत्येक अंबरनाथकराला अभिमान असेल.
स्केटिंग रिंग पहली बार बना है श्रीकांत शिंदे साहब के और स्थानिक नगर सेविका ज्योत्सना भोईर मैम, इन दोनों के अटूट मेहनत से ये स्केटिंग रिंग का निर्माण हुआ है, जो ठाणे डिस्ट्रिक्ट में अंबरनाथ और उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली कहीं पे भी इस तरह का स्केटिंग रिंग नहीं है। और हम लोगों को इतना लंबा जाना पड़ता था ठाणे डिस्ट्रिक्ट या फिर खपोली, वो हमारे सपने यहाँ पे पूरे हो गए कि अंबरनाथ में स्केटिंग रिंग बन गया। और हम लोग श्रीकांत शिंदे साहब का और ज्योत्सना मैडम का बहुत बहुत धन्यवाद कहते हैं। और हम लोग चाहेंगे कि ज्योत्सना मैडम और श्रीकांत शिंदे जी हमारे बच्चों पे इसी तरह हमेशा आशीर्वाद रखें।
गार्डनची संकल्पना अतिशय सुंदर आहे आणि सगळ्याच बाबतीत परिपूर्ण आहे. म्हणजे कॅफेटेरिया वगैरे तर असतंच नॉर्मली, पण इथे वॉशरूम आहेत, परत मिनी थिएटरसारखी हे आहे आणि झाडं वगैरे ती पहिली होती, पण ती छान अरेंज केलेली आहेत.
अंबरनाथमध्ये जी काही कमी होती मुख्य, ती यांनी हेरली आणि त्याची परिपूर्णता केली. पण हे गार्डन इतक्या थरापर्यंत इतकं उत्कृष्ट होईल अशी कल्पना कोणी केली नव्हती. या प्रत्येकजण पाहून आश्चर्यचकित होणार. याबद्दल जितके मानावे तितके आभार खासदार साहेबांचे आणि नगरसेविका ज्योत्स्ना व चंद्रकांत भोईर यांचे मानायलाच पाहिजे. त्यांची संकल्पना, त्यांनी पैसा सगळ्या ठिकाणी येतो, पण त्याचा वापर जनतेसाठी कसा होईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं गेलं.
आपले लाडके नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर मॅडम आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी जे सुचवलेले ती खूप सुंदर आणि चांगले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी मॉर्निंग वॉक साठी त्यांनी प्रशस्त असे चांगले सुविधा तयार केलेल्या आहेत आणि खरोखर ही सुंदर कल्पना सुचवल्याबद्दल खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आपल्या विभागातील लाडक्या नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांचे खरोखरच शतशः आम्ही आभार मानतो.
पं.जवाहरलाल नेहरू उद्यान आनंदवन ह्या नावाने हे जे गार्डनचं खूप सुंदरीकरण केलेलं आहे. खरोखर मी खासदार साहेब, माननीय आमदार, प्रशासकीय नगरपालिका अधिकारी व ज्योत्स्ना भोईर सातत्याने खूप पाठपुरावा केला आणि आज अंबरनाथमध्ये कुठेही असं गार्डन नाही आहे की जे आज कानसई विभागामध्ये हे गार्डन सुंदर लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि असंच पुढे यांची निगा राहावी आणि खासदार साहेबांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेने आणि त्यांच्या मदतीने आता हे नेहरू गार्डन उभं राहिलेले आहे. ज्योत्स्ना भोईरचाही खूप प्रयत्न आहे, आमदारांचीही त्यांना मदत झालेलीच असेल.
आणि इथं अंबरनाथमध्ये एक आकर्षण झालेले आहे. निरनिराळे खेळ आहे, वृद्धांचा विचार केलेला आहे, लहान मुलांचा विचार केलेला आहे, तरुणांचा विचार केलेला आहे, सेल्फी पॉइंट आहे. आम्हाला खूप बरं वाटलं. आता आम्हाला नेहमी नियमित यायला बरं वाटेल. सकाळी मॉर्निंग वॉक, संध्याकाळचं इव्हिनिंग वॉक.
पाहुणे मंडळी आली की कुठं न्यायचं असा आम्हाला प्रश्न पडायचा. काहीतरी नवीन दाखवावं असं वाटायचं ना. नेहरू गार्डन मध्ये बघितलं की हे काय गार्डन आहे का म्हणायचे आम्हालाच. त्यामुळे आम्हाला त्यावेळेस खूप वाईट वाटायचं, हे काय म्हणे. पण आता इतकं बघून अगदी मन प्रशस्त झालंय. अंबरनाथ मधलं हे आकर्षण आहे.
श्रीकांत शिंदे साहेबांच्या पुढाकाराने पहिला शिवमंदिरचा विकास झाला, नंतर गार्डनसाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळे मग आता आणि ज्योत्स्ना भोईर आमच्या नगरसेविका, त्यांनी पण पुढाकार घेऊन ह्या गार्डन चालू करण्यासाठी प्रयत्न केले. तर त्या मानाने खूपच छान झालेली गार्डन अंबरनाथमध्ये एक नंबर आहे. आणि सगळ्यांचे इथं म्हणजे विचार करून ते केलेलं आहे.
माझा जन्मच कानसईमधला आहे आणि मला इतकी वर्ष झाली पण नुसतं नेहरू गार्डन एवढंच माहिती होतं आणि एवढी घाण होती इथे. पण आज असं झालंय की हे विचाराच्या पण पलीकडे असं गार्डन बनलं गेलंय. इथे पूर्ण कायापालटच करून टाकलाय गार्डनचा. जे नेहरू गार्डन होतं ते कसं बनणार होतं त्याचं फक्त आम्हाला कल्पनाच होती, ती आज पूर्ण झाली.
नमस्कार. खासदार डॉक्टर शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने पंडित jawaharlal नेहरू गार्डन आपण उभारलेला आहे. आताचे जे धावपळीचं जे हे सुरू आहे जनरेशन, त्याच्यामध्ये स्वतःसाठी तर महिला अजिबातच वेळ काढत नाही. या मुलांनाच वेळ काढतील, त्याच्यातूनच स्वतःसाठी वेळ त्यांना मिळावा.
सामान्याचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या कल्याणचे कार्यसम्राट खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या ह्या संकल्पनेतून हे गार्डन आज 7 कोटीचं जे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये मुंबई असतील किंवा अशा ठिकाणी जसं बनते तसं या ठिकाणी हे गार्डन बनलेलं आहे. खूप दिवसापासूनच्या अंबरनाथकरांची मागणी होती की अंबरनाथमध्ये रस्ते झालेले आहेत, सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत, परंतु लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन हवं आहे. तीही गरज अंबरनाथकरांची आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जसे गार्डन्स आहेत मुंबईला, त्या क्षेत्राच्या प्रमाणेच या ठिकाणी हे गार्डन झालेलं आहे. खूप दिवसापासूनची लोकांची मागणी आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली की आपलं एक छान गार्डन आहे ते झालं पाहिजे. खूप अडचणी आल्या, परंतु मी आणि नगरसेवक चंद्रकांत भोईर यांनी व्यवस्थित मांडणी करून खासदार साहेबांना, ते आज या ठिकाणी पूर्ण होते आणि अंबरनाथकरांची जी गरज होती लहान मुलांना खेळण्याची, आज ते पूर्ण करण्याचं काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आम्ही आणि आमचे नगरसेवक चंद्रकांत भोईर यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला तर मग अंबरनाथ मधील सर्वांग सुंदर पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान म्हणजेच आपल्या आनंदवनात नक्की या.